प्रिय अश्विन, कुठून सुरू करू माहीत नाही, पण तुझ्या रिटायरमेंटने एक रुखरुख लागली. वाईट वाटलं. तू म्हणाला तसं सुरू झालेली गोष्ट कधीतरी संपणार असते, पण कधी कधी काही गोष्टी अशा असतात ना ज्या कधीच संपू नये असं वाटतं. त्या अशाच अनेक गोष्टींपैकी तू एक. गॅबा टेस्टवेळी कोणाच्याही ध्यानीमनी नसताना तुझा विराटला मिठी मारतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो काय आणि त्याबद्दल चर्चा सुरू होते न होते तूच पत्रकार परिषदेत येऊन थेट सांगून टाकतो की हा माझा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला शेवटचा दिवस, नंतर कोणाचाही अपमान होणार नाही अशा शब्दात तू कोणत्याही प्रश्नांना उत्तर देण्यासाठी तयार नाहीयेस हे सांगून निघून जातोस काय. अगदी तासाभरातल्या या गोष्टी, पण या गोष्टींनी भारतीय क्रिकेटला किती मोठा शॉक लागलाय माहिती आहे का तुला? हा, तसंही मी काय सांगणार म्हणा, तू मास्टर माइंड आहेस, तुला याची कल्पना असेलच. असो, तुझ्या निर्णयाचा आदर आहेच, पण ना तू नसणारच टेस्टमध्ये हे पचवणं थोडं जड जातंय. म्हणजे गेली दहा बारा वर्ष कधी अश्विनशिवाय टेस्ट पाहायची फारशी सवयच राहिली नाही ना. त्यात तू जे ड्रेसिंग रूममध्ये स्पीच दिलंस माहीत नाही काय यार, पण मनापासून वाईट वाटलं. तू जाता जाता एक जाणीव करून दिलीस की येणाऱ्या काही दिवसात आम्हाला आणखीन काही धक्के मिळू शकतात, कारण तुझ्यासोबतच्या क्रिकेटर्सकडेही आता फार दिवस नाही आहेत. हे खरं तर माहिती आहे आम्हाला, पण कसं आहे ना, काही गोष्टी कळतात पण वळत नाही. ही बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कदाचित तुमची शेवटची असू शकते याची कल्पना होतीच, पण तरी यार अश्विन, कसं आहे ना, अगदी खरं सांगू का, मला माहिती आहे खूप क्रिकेटर भविष्यात येतील, पण किती जण खऱ्या फॅन्सचं प्रेम कमावतील माहीत नाही. पण कट्टर फॅन्स असणारी कदाचित तुमची शेवटची पिढी. म्हणजे ते इमोशन्स आत्ता कितीही चांगले प्लेयर्स आले ना तरी फार क्वचितच कोणाबद्दल तरी वाटतात, पण तुम्ही सगळेच ना यार आमच्यासाठी एक इमोशन होता आणि म्हणूनच आज वाईट वाटलं. अश्विन, ॲश, अण्णा, तू कशातही फिट बसू शकतो ना, तू खराखुरा ऑलराऊंडर आहेस. पण एक सांगू, तुझी सर्वात भारी गोष्ट कोणती आहे माहिती आहे तुला? तू नवीन प्रयोग करायला कधीच मागे पुढे पाहत नाही. म्हणजे तुला कधी बॅटरला आउट करायचं असेल तर तू तुझ्या बॉलिंगमध्ये गरज पडेल ना तसे प्रयोग करू शकतो. तू ते बॅटिंगमध्ये पण मध्येच उजव्या हाताने कधी डाव्या हाताने खेळतोस. तू भारी आहेस यार. म्हणजे असे खूप खेळाडू आहे जे त्यांच्या खेळात खरंच एकदम बाप आहेत, पण ते सुद्धा ना आपल्या खेळात अशी रिस्क कमी घेतात. तू केलेलं मंकडिंग मानलं यार तुला, कारण जगभरातून टीका होत असताना तू ज्या प्रकारे त्यावर ठाम होतास, शेवटी I C सीला येऊन त्या नियमाबद्दल सांगावं लागलं आणि तुझी पाठराखणही करावी लागली.
आणि म्हणूनच तू आवडतोस. तू वेगळा आहेस, तू कशात अडकून पडत नाहीस आणि कदाचित म्हणूनच तू सहज रिटायर होऊ शकलास. इतकंच काय तर तुला निवृत्तीचा सामना खेळण्याची संधी मिळाली असती, पण तू तुझ्या निर्णयावर ठाम राहिलास. एवढंच नाही तर रिटायर झाल्यानंतरही तू टीम इंडियाबरोबर थांबला नाहीस, तू लगेचच भारतात निघून आलायस. अश्विन, तू काय नाही करत म्हणजे तू जगात भारी स्पिनर आहेस, यात वादच नाही. पण तू बॅटिंग करू शकतो, तू यूट्यूबर आहेस, तू एक क्रिटिक आहेस, तू ॲनालिसिस भारी करतो, तू इंजिनियर आहेस, तू खूप काही करू शकतो आणि म्हणूनच तू एक इन्स्पिरेशन आहेस. पण तुला ही भीती वाटत नाही का रे? तू कधी भेटलास तर मला हा प्रश्न तुला खरंच विचारायचा आहे. आणखीन एक, कदाचित हे कोणाच्या कधी लक्षात आलंय की नाही माहीत नाही, पण मी खूप खेळाडूंना दुखापत झाल्याचं ऐकते, विश्रांती घेताना पाहिलंय, पण तुझ्या बाबतीत खूप कमी वेळा मी असं काहीतरी ऐकलंय. तुझा हा खरं तर प्लस पॉइंटच आहे. तुला हे सांगणं मला महत्त्वाचं वाटलं, कारण कधी कधी ना आपण एखाद्याला सहज गृहीत धरतो ना रे. तुझ्या बाबतीत कदाचित आमचंही तसंच झालं होतं. तू टेस्ट टीममध्ये असणारच असं गृहीत धरूनच आम्ही चालायचो. तरी असो, तुला तुझ्या पुढच्या करिअरसाठी खूप शुभेच्छा. मला माहीत आहे तू क्रिकेटर म्हणून रिटायर झाला असला तरी तू काही क्रिकेटपासून दूर जाणार नाहीयेस. म्हणजे हे तूच तुझ्या स्पीचमध्ये तसं सांगितलंय ना. बाकी तोपर्यंत तुला I P L, T N P एलमध्ये पाहत राहू. आणि हो, तू हे नेहमी लक्षात ठेव की खरंच तू ओजी आहेस आणि नेहमीच राहशील. तुझीच एक फॅन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.